धुळ्यामध्ये भेसळयुक्त दूध विकलं जात आहे. दूध उकळवताच त्याचा रबर झाल्याचं कळतंय, तेव्हा आता दूध विक्रेत्यांवर कारवाईची मागणी केली जाते. दिवाळीच्या दिवसामध्ये दुधापासून अनेक पदार्थ बनवले जातात, मात्र दूध विकत घेतल्यावर ते उकळवलं आणि त्यानंतर त्याचा रबर झाल्याचं कळतंय.
कांत्याला त्या.
आपण हे दृश्य पाहू शकतोय, दुधामध्ये भेसळ केली गेली होती. आपल्यासोबत भूषण अहिरे जोडले गेले प्रतिनिधी आहेत. भूषण, या ठिकाणी आपण पाहतोय की धुळ्यामध्ये भेसळयुक्त दूध विकलं जात आहे, नेमका प्रकार काय आहे, केव्हापासून हे विकलं जात आहे?
कसा बाया खायचा कसा बाहेर खायचा ना कमाल मागे गेला तर कच्च्या बाहेर खाय दूध नाशेल दूध आहे ते खायचं.
नक्कीच हा सध्या दिवाळीचा सीझन आहे आणि अशा पिरियडमध्ये हा व्हिडिओ समोर आलेला आहे, मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. शिरपूर येथील ही घटना आहे आणि एका महिलेच्या ही बाब लक्षात आली, कारण तिच्या तिने जे घेतलेलं दूध आहे ते खराब झालं आणि त्यानंतर तिने ते फेकण्यापूर्वी ते जेव्हा त्याचं हे बघितले त्यानंतर त्यामध्ये सर्व दिसून आलं की तो रबरासारखं तुटतोय. त्यानंतर तिने तो व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल केलेला आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे दूध सध्या दिवाळीचा सीझन आहे आणि अशा पिरियडमध्ये मोठ्या प्रमाणात दूध खरेदी केलं जातं, कारण दुधाचे पदार्थ विविध बनवले जातात आणि त्यासाठी त्या दरम्यानच हा भेसळयुक्त दुधाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यामुळे आता अन्न व अन्न उत्पादन प्रशासन या संदर्भात काय कारवाई करणार हे बघणं औचित्याचं ठरणार आहे.
नक्कीच. हम्म. नक्कीच नक्कीच भूषण, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आता या ठिकाणी अन्न आणि औषध प्रशासनानं नक्कीच दखल घ्यायला हवी आहे. सविस्तर माहितीसाठी धन्यवाद.
इकडे वळ दीदी.
शहर गावमा बी लागे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.